नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. लोकसभा निवडणुकीचा धुरळा बसतो न बसतो तोच विधानसभा निवडणुकीचा धुरळा आता उठू लागलाय. कारण प्रत्येक जण ज्या ज्या ठिकाणी आपापल्या पक्षाला किती जागा हव्यात यावर दावा ठोकायला सुरुवात करतोय. कारण आत्ता पुण्यातलं जर आपण चित्र पाहिलं तर पुण्यामध्ये एकवीस मतदारसंघ येतात विधानसभेचे आणि यामध्ये जर महायुतीच्या माध्यमातून पाहिलं तर त्यामध्ये आता मोठा भाऊ हा राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, कारण की त्यांच्याकडे नऊ जागा आहेत. त्यानंतर भाजपकडे आठ जागा आहेत. अर्थात जर महायुतीचं जर आपण चित्र, महाविकास आघाडीचं जर आपण चित्र पाहिलं तर त्या ठिकाणी काँग्रेसकडे तीन जागा आहेत आणि Sharad Pawar गटाकडे एक जागा आहे. अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना शिंदे गट यांच्या वाट्याला एकही जागा नाही. आता आपण आपल्या पुण्याकडे येऊयात. पुण्यामध्ये विधानसभेचे आठ मतदारसंघ आहेत. यामध्ये जर महायुतीमध्ये मोठा भाऊ कोण असेल तर तो म्हणजे भाजप आहे. भाजपकडे आत्ता पाच जागा आहेत. त्या खालोखाल राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे दोन जागा आहेत. महाविकास आघाडीचं जर चित्र पाहिलं तर त्या ठिकाणी काँग्रेसला एक जागा आहे तर Sharad Pawar गटाकडे एकही जागा नाही. इथे देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना शिंदे गट यांच्या वाट्याला एकही जागा नाही. अर्थात दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडी जर आपण म्हटलं तर चार आणि तीन अशा जागा त्यांनी लढल्या होत्या. कोथरूडला तिकडे मनसे किशोर शिंदे यांना पाठिंबा देण्यात आला होता. तर इकडे महायुतीमध्ये बघितलं तर भाजप आणि शिवसेना यामध्ये भाजपनं सर्वच्या सर्व जागा लढल्या होत्या आणि शिवसेनेला एकही जागा दिली नव्हती. त्यामुळे आताचं चित्र दोन हजार चोवीसचं काय असेल या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत आमचे sarkarnamaचे प्रतिनिधी सुदेश मिटकर. सुदेश, sarkarnamaच्या या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पहिला महत्त्वाचा मुद्दा असा की राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे Prashant Jagtap आहेत, यांची पुणे शहर कार्यकारिणीची बैठक झाली. त्या बैठकीत त्यांनी आठ पैकी सहा जागांवर दावा केला. अर्थात ते वरिष्ठ याच्यावर काय निर्णय घेतील असं ते जरी म्हणाले असले तरी दावा त्यांनी केलेला आहे, कारण आता लोकसभेमध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाला यश मिळालेलं आहे. याआधी त्यांनी जर पाहिलं तर वडगाव शेरी, खडकवासला, पर्वती या जागा त्यांनी लढल्या होत्या. पण आत्ताची परिस्थिती आहे की त्यांना शिवाजीनगर पण पाहिजे आणि त्याच जोडीला पुणे कॅन्टोन्मेंट पण पाहिजे. हे का ह्या दोन जागा ते का मागतायत, का यामागे काय गमक आहे?
ॲक्च्युली पाहिलं तर आत्ताच लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरी मुरलीधर मोहोळ यांना मताधिक्य मिळालं असेल, दीड लाखाच्या एक लाख तीस हजारच्या मताधिक्याने ते निवडणूक लढ जिंकले असले तरी पुण्यातील दोन जे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये एक शिवाजीनगर मतदारसंघामध्ये त्यांना अवघं तीन हजाराचं लीड मिळालेलं आहे आणि दुसरं जो कॅन्टोन्मेंट जे राष्ट्रवादी काँग्रेस जो दावा करतोय कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी एकमेव पुण्यातील तो मतदारसंघ होता ज्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी लीड घेतलं होतं आणि ती बारा हजारची लीड होती. म्हणजे लोकसभा निवडणुकीमुळे एक बॅकग्राऊंड सेट झालेलं आहे आणि ते दिसतंय, स्पष्ट दिसतंय की त्या ठिकाणी महाविकास आघाडीसाठी एक पॉझिटिव्हिटी आहे आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीसाठी जो उमेदवार दिला आणि चांगला प्रचार झाला तर त्या ठिकाणी महाविकास आघाडीला त्या दोन जागा मिळू शकतात. म्हणूनच ज्या चार जागा लढल्या होत्या त्या तर हव्याच आहेत Prashant जगतापांना आणि या दोन जागा ज्या लोकसभेमध्ये पॉझिटिव्ह दिसल्या त्या देखील दोन जागा त्यांना हव्या आहेत. म्हणजे एकूणच काय की जी लोकसभेचा ट्रेंड होता जो लोकसभे लोकसभेच्या ट्रेंडमध्ये ज्या जागा आपल्याला निघू शकतील असं वाटतंय त्या काँग्रेसच्या वाटेच्या असलेल्या जागा आता Prashant Jagtap यांना हव्या आहेत.
नक्कीच. म्हणजे मुळात आत्ता जर आपण पाहिलं तर मुळात राष्ट्रवादीनं दोन हजार एकोणीसमध्ये वडगाव शेरी, खडकवासला, पर्वती, हडपसर या चार जागा लढल्या होत्या, पण अर्थात दोनच जागांवर त्यांना यश मिळालं होतं. वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे यांचा विजय झाला होता आणि हडपसरमध्ये चेतन तुपे यांचा विजय झाला होता. अर्थात आताची जर आपण परिस्थिती पाहिली तर त्यांचा दावा करणं का तर लोकसभेमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट परफॉर्मन्स चांगला आहे. तसंच आता आपण थोडंसं इकडे महायुतीकडे वळूयात. इकडे जर आपण पाहिलं महायुतीचं चित्र तर भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि त्यांच्या जोडीला शिवसेना शिंदे गट. शिवसेनेला दोन हजार एकोणीसमध्ये एकही जागा नव्हती, त्यामुळे आता संजय मोरेंनी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं दावा केला की आम्हाला देखील सहा जागा पाहिजेत, तर आता त्यांचाही स्ट्राईक रेट चांगला आहे. तर भाजप यावेळी शिवसेनेला जागा सोडणार का?
आतापर्यंतच जर मागच्या दोन हजार एकोणीस किंवा त्यापूर्वीच्या निवडणुका पाहिल्या ना तर एक कुठेतरी उद्धव ठाकरे यांना मुंबईमध्ये कुठेतरी जास्त जागा हव्या असायच्या. त्यावेळेस काय व्हायचं की उद्धव ठाकरे यांना शिवसेनेला मुंबईमध्ये जास्त जागा देण्यात यायच्या, त्या बदल्यामध्ये भाजपला पुण्यातील जास्त जागा मिळत होत्या. त्यामुळे प्रत्येक वेळेस पुणे हे कॉम्प्रोमाइज व्हायचं, मुंबईसाठी कुठेतरी पुणे हे कॉम्प्रोमाइज केलं जायचं आणि शिवसेनेला पुण्यामध्ये जागा मिळत नव्हती. म्हणजे दोन हजार एकोणीसला एकही जागा शिवसेनेने लढली नव्हती.
नव्हती.
म्हणजे जरी त्यांनी कोथरूडमध्ये किंवा कोथरूडमध्ये पूर्वी शिवसेनेचा हा आमदार राहिलेला आहे, त्यानंतर हडपसरमध्येही शिवसेनेचा आमदार राहिलेला आहे. या दोन जागांवरती सातत्याने शिवसेना ही दावा करत आलेली आहे, परंतु त्यांच्या वाटेला आतापर्यंत भाजपने या दोन्ही जागा दिल्या नव्हत्या. मात्र यावेळेस महाविकास आघाडीमध्ये गेल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना ही कोथरूडची जागा, त्याच पद्धतीने हडपसरची जागा, त्याच पद्धतीने त्यांचा असा दावा आहे की जी कसब्याची पोटनिवडणूक रवींद्र धंगेकर यांनी जिंकली त्याच्यामध्ये शिवसेनेचा सर्वाधिक मोठा वाटा आहे. शिवसेनेचे जे आदित्य ठाकरे यांची जी रॅली झाली ती गेम चेंजर झाली आणि त्याचाच कुठेतरी परिणाम हा म्हणूनच रवींद्र धंगेकर हे विजयी झाले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा जेव्हा चर्चा चालू होती, प्रचार चालू होता, त्या प्रचारादरम्यान देखील शिवसेनेनी या कसब्याच्या जागेवरती दावा केला होता की जर लोकसभा आम्ही तुम्हाला लोकसभेला मदत करणार असेल तर कसब्याची जागा ही विधानसभेला आम्हाला सोडावी लागेल. हा लोकसभा निवडणुकीपासूनचा दावा.
पण सुदेश, तुला असं म्हणायचं म्हणजे मग रवींद्र धंगेकरांना त्या जागेवर पाणी सोडावं लागेल ज्यांनी ती जागा भाजपच्या तोंडातून खेचून काढली.
हा म्हणजे आता हा शिवसेना दावा का स्ट्रॉंगली करू शकतोय, कारण का जी विधानसभा निवडणुकीमध्ये बारा हजारचं लीड ज्या कसब्या लोकसभा सॉरी विधानसभा मतदारसंघाने देऊन रवींद्र धंगेकरांना विजयी केलं होतं, त्याच कसब्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये धंगेकर हे पंधरा हजारांनी पिछाडीवरती पडलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी मोरली धंगेकर कुठेतरी बॅकफुटला गेलेत आणि याचाच फायदा घेऊन शिवसेना कुठेतरी त्या जागेवर क्लेम करायचं.
पण मग पण पण मग असाही प्रश्न उभा राहतो, म्हणजे तुम्ही विधानसभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं ताकद लावली म्हणून ते जिंकून आले आणि आता मग रवींद्र धंगेकर हरले म्हणजे तुमची ताकद कमी पडली का, का तुम्ही कमी ताकद लावली?
येस,
नेमकं म्हणायचं काय, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं विधानसभेला मदत केली, लोकसभेला केली नाही, असं झालं का?
जर आपण मधलं राजकारण पाहिलं ना तर मधल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस देखील रवींद्र धंगेकर हे यांनी म्हणजे उद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे नेते आहेत आदित्य ठाकरे यांची रॅली कसबा मतदारसंघामध्ये अथवा त्यांच्या या जो लोकसभा मतदारसंघामध्ये रॅली व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते, परंतु ती रॅली शेवटपर्यंत झाली नाही, लोकसभेला झाली नाही.
म्हणजे विधानसभेला झाली पण लोकसभेला झाली नाही.
मग त्या त्याच्यामध्ये अंतर्गत मतभेद होते का नव्हते हा प्रश्न आहे, परंतु तो बाहेर येऊन दिला नाही लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनात. परंतु ती रॅलीसाठी धंगेकर अत्यंत आग्रही होते, परंतु शिवसेनेमध्ये कुठेतरी खदखद होती आणि त्याच्यामुळे ती रॅली झाली नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे हाच पॉईंट धरून कुठेतरी यावेळेस शिवसेनेच्याच मदतीने रवींद्र धंगेकर हे कसे विजयी झाले होते हे सांगण्याचा प्रयत्न वारंवार शिवसेना ठाकरे गटाचे नेते करत आहेत.
नक्कीच. आता तू काँग्रेसबद्दल आपण थोडंसं बोलूयात, कारण की या सगळ्या पक्षांबद्दल झालं. काँग्रेसने देखील दोन हजार एकोणीसमध्ये तीन जागा लढल्या होत्या, कसबा, पुणे कॅन्टोन्मेंट आणि शिवाजीनगर. आता तिन्ही ठिकाणी त्यांचा पराभव झाला, पण आत्ता या पोटनिवडणुकीला मात्र ते रवींद्र धंगेकर विजयी झाले.
विजयी झाले.
पण हे जरी झालं असलं सगळं तरी आत्ता काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याचं जर बार्गेनिंग बघितलं तर किमान काँग्रेसकडं दावा करायला एक जागा तरी आहे.
येस,
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे एक जागा नाही, Sharad Pawar गटाकडे एकही जागा नाही. तर काय वाटते तुला, सगळ्यात जास्त बार्गेनिंग पॉवर काँग्रेसची असू शकते का?
निश्चितच आत्ता जो कॉन्फिडन्स लोकसभा निवडणुकीमुळे काँग्रेसला मिळाला आहे, मोरल बूस्ट आहे, कारण का राज्यामध्ये सर्वाधिक मोठा पक्ष हा काँग्रेस आहे. त्यामुळे तसं म्हणलं तर आणि काँग्रेसने मागच्या वेळेस जी शिवाजीनगरची जागा आहे ती अवघ्या काही हजार मतांनी त्यांना पराभव, दत्ता बहिरट यांनी चांगली लढत दिली होती आणि अवघ्या काही हजार मतांनी भाजपचा उमेदवार म्हणजे सिद्धार्थ शिरोळ हे विजयी झाले होते. आणि कॅन्टोन्मेंटमध्येही जास्त मोठी टफ असं मोठं मार्जिन घेऊन भाजप विजयी झालं नव्हतं, तिथेही चांगली लढत दिली होती. फक्त कसब्याची हा रमेश बागवे चांगली लढत दिली होती.
रमेश बागवे त्यावेळी उभे राहिले होते.
त्यामुळे या दोन्ही मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस काँग्रेसची ताकद चांगली होती का तर होती. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघांवरती काँग्रेसचा दावा हा म्हणजे ठामच असणार आहे काँग्रेसचा दावा हा. तरी
म्हणजे जसं राष्ट्रवादी शरद पवार गट म्हणते की आम्हाला या दोन जागा पाहिजेत, तसंच काँग्रेस देखील म्हणणार.
हा काँग्रेस देखील म्हणणार आहे. आणि विशेष म्हणजे आता शिवसेना ही त्याच दोन जागांवरती दावा करत आहे, शिवसेनेचाही त्याच दोन जागांवर, म्हणजे आता लोकसभेनंतर या दोन जागा सर्वाधिक जास्त बार्गेनिंग होत आहेत. म्हणजे तिन्ही महाविकास आघाडीच्या पक्षांना ह्या दोन जागा हव्याच आहेत, कारण का तिथे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महा महाविकास आघाडीसाठी पॉझिटिव्ह वाईब्स दिसलेले आहेत. त्यामुळं काँग्रेसचा विचार केला तर आता या सगळ्या बार्गेनिंग वॉर चाललंय. सहा जागा शिवसेनेने मागितल्या, सहा जागा राष्ट्रवादीने मागितल्या. यामध्ये काँग्रेसच्या जे वरिष्ठ नेते आहेत किंवा अध्यक्ष आहेत त्यांनी सावध भूमिका घेतलेली आहे. त्यांचं असं मत आहे की बाबा तुम्हाला मागायच्या, तुम्ही तुमच्या वरिष्ठांकडे या जागांचा बाबतचा प्रस्ताव ठेवा, परंतु तो निर्णय वरिष्ठांना घेऊ द्या. तुम्ही याबाबत वेगळी वक्तव्य करून आघाडीत बिघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. ह्याचा सर्वस्वी निर्णय हे लोकसभेला ज्याप्रमाणे वरिष्ठांनी घेतला त्याप्रमाणे वरिष्ठ याही वेळी घेतील. त्यामुळे कुठंतरी पुण्यामध्ये अद्याप तरी एक काँग्रेस सावध भूमिकेत आहे. त्यांना वाटतंय की आपण दावा केल्यानंतर वरिष्ठ त्याबाबत योग्य निर्णय घेतील आणि आपल्याला ज्या हक्काच्या जागा आहेत त्या मिळतील. म्हणजे एक मात्र सांगायला हवं की काँग्रेसने मात्र जास्तचे दावा केलेला नाही, किमान त्यांनी मागे लढवलेल्या ह्या तीन जागा मिळाव्यात असंच कुठंतरी त्यांचा दावा असल्या किंवा त्यांचं सध्याचं चित्र तसं दिसतंय.
एकंदरीत एक शेवटचाच प्रश्न, म्हणजे आता विधानसभेची रणधुमाळी अगदीच दोन अडीच महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे आणि तू रिपोर्टर म्हणून, प्रतिनिधी म्हणून sarkarnamaचा विविध नेत्यांशी देखील बोलत असतो, वेगवेगळ्या पक्षांशी. काय वाटतंय यंदा जे मागचे आमदार आहेत त्यांनाच पुन्हा एकदा तिकीट मिळतंय का काही भाकरी फिरवली जाण्याची शक्यता वाटते?
आता तसं म्हणजे काय असतं की हे लोकसभा निवडणूक होती, एक विधानसभेची लिटमस टेस्ट होती असं म्हणलं तरी चा वाई वावगं ठरणार नाही. त्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवाराला कुठेतरी एक कमी मताधिक्य मिळालं किंवा त्याला कुठेतरी दुसऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला जास्त मताधिक्य मिळालं, असे दोन मतदारसंघामध्ये राष्ट्र कॉ म्हणजे भाजप महायुती निश्चितच विचार करणार आहे. निश्चितच त्या दोन मतदारसंघामध्ये म्हणजे शिवाजीनगर आणि कॅन्टोन्मेंट विषयी भाजपला विचार करणं आवश्यकच आहे आणि त्या दृष्टिकोनातून भाजपच्या अंतर्गत हालचाली सुरू आहेत आणि उमेदवार तोच द्यायचा का दुसरा द्यायचा या प्रकारचे सर्वे भाजपाकडून सातत्याने होत असतात. आताही सर्वे त्या प्रकारचे करण्यात येतात असं समजतंय. त्यामुळे त्या जागांवरती तरी निश्चितच भाजप विचार करेल. पण त्याच वेळी जर विचार केला तर आता राष्ट्रवादी काँग्रेस ही म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुतीसोबत आहे. त्यामुळे मागच्या वेळेस ज्या हडपसरची जागा आणि जी वडगाव शेरीची जागा आहे जी अजित पवारांकडे असलेल्या आमदारांकडे आहे त्यावरती देखील भाजप दावा करू शकतो. आत्ताची परिस्थिती अशी आहे, फक्त महाविकास आघाडीमध्ये प्रत्येक जागांवरती दावे दिसत आहेत, कुठेतरी महा युती कुठेतरी या दाव्यापासून लांब राहते, परंतु निवडणुका जवळ आल्यानंतर हे दावे महायुतीमध्ये पण दिसतील. कारण का महायुतीच्या आता फक्त जे शिंदे गट आहे त्यांनी दावा करायला सुरुवात केलेली आहे, पण त्याला एक एवढं मोठं महत्त्व नाही आहे. परंतु जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये बार्गेनिंग चालू होईल जागांसाठी तेव्हा खरे निवडणुकीला रंगत येईल असं मला वाटतं.
नक्कीच, धन्यवाद सुदेश. आणि खरं म्हणजे आता सुदेशने सांगितलं की खरंच पुण्यात तरी किमान विधानसभेची रणधुमाळीचा डंका आता वाजायला सुरुवात झालेली आहे. तिकडं भाजप ॲक्शन मोडवर गेलेली आहे. विधानसभेसाठी Maharashtra प्रभारी म्हणून भूपेंद्र यादव, सहप्रभारी म्हणून अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे. आणि जसं आता सुदेश म्हणाला की जेव्हा बार्गेनिंग किंवा कोणत्या जागा कोणाला द्यायच्या, जागा वाटपाचा, सीट शेअरिंगचा प्रश्न समोर येईल तेव्हा मात्र राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप यांच्यात खरी रस्सीखेच होणार आणि ते मात्र पुण्यामध्ये नेमकं काय घडणार आणि चित्र बदलणार की पुन्हा एकदा महाविकास आघाडी या सगळ्या महायुतीचा जो काही सेटबॅक आहे तो तसाच कायम ठेवून जागा जिंकणार, याचं उत्तर निश्चितच लवकरच कळेल. पाहत रहा sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.